हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. छानशी अशी मॉर्निंग झालेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच. छान असा पे पक्ष्यांचा आवाज येतोय, पक्षी म्हणजे कावळा ओरडतोय. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला येत असेल की नाही माहीत नाही आहे. आणि प्रथमचे स्कूल असल्यामुळे मला साडेपाचला सकाळी उठावंच लागतं. चला आता छान म्हणजे पाच दहा मिनटं तरी मी असं टाईम स्पेंड करते गॅलरीमध्ये, छान वाटतं, झाडांना वगैरे बघते, पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आणि जेव्हा मी मनुके खाल्ले तेव्हा मला लक्षात आलं की मला आज व्हिडिओ बनवायचा आहे. त्याच्यानंतर मी करायला घेतले. तर रात्रीचे बदाम आणि मनुके मी भिजत घालते. मनुके मी खाते, प्रथम खात नाही, बदाम फक्त प्रथम खातो. चला प्रथमची तयारी करून देते, त्याचा टिफिन वगैरे बनवून देते आणि मग थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. हॅलो, श्री स्वामी समर्थ. आपली गुड मॉर्निंग सकाळीच झालेली आहे, तुम्ही पाहिलं. आणि चला दिवसाला छानशी अशी सुरुवात केलेली आहे. नाश्ता करायचा बाकी आहे माझा, तर नाश्ता करून घेते मस्त असा. प्रथमला सकाळी जॅम आणि चपाती दिली आणि यांना पण चपातीच दिली होती नाश्त्याला, पीठ होतं म्हणून मग ते केलं होतं. आणि माझ्यासाठी मस्त रवा ढोकळा बनवलेला आहे मी. मला चपाती आणि चहा खायला अजिबात आवडत नाही, तर थोडासा रवा होता, बारीक रवा, आणि म्हटलं मस्त स्वतःसाठी छानसा असं सेपरेट आज नाश्ता करूया. कधी मी स्वतःसाठी एकटीसाठी नाश्ता करतच नाही, खूप कंटाळा करते. पण आज ना म्हटलं चला करूया, कारण की भूक लागली आहे, खूप कामं करायची, एनर्जी पाहिजे, म्हणून म्हणून म्हटलं पहिलं खाऊन घेऊयात. रवा ढोकळा बनवला आहे मस्त असा, वाफाळतोय अजून छानसा असा. तर अजून वाफा निघतायत मस्त छानसा असा गरमागरम ढोकळा आहे, हे बघा. आणि छान झाला आहे रवा ढोकळा, अगदी म्हणतात ना इन्स्टंट रवा ढोकळा झालेला आहे, काहीही जास्त मेहनत न घेता अगदी पंधरा मिनिटामध्ये. आणि एक क्विक चटणीसुद्धा बनवली आहे. छानसा असा नाश्ता करते. आजपासून घ्यायची आहे क्लिनिंग करायला. गणपती बाप्पा येणार आहे तर घर ऑफकोर्स क्लीन झालंच पाहिजे, सगळं अगदी कानाकोपऱ्यापासून सगळं. तर ते आजपासून मी क्लीन करायला घेणार आहे आणि सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला पहिला नाश्ता करून घेते. कामं पडली सगळी, जेवण करायचं आहे म्हटलं पहिलं जेवण करून घेऊया, मग साफसफाईला सुरुवात करूया. कारण की प्रथम आलं की मग त्याला भूक लागते आणि भूक सहन होत नाही त्याला, म्हणून म्हटलं जेवण करून घेऊया. कुकर झाला आहे, भाजी शिजायला घालायचा घेतली कोबीची आणि गॅस केला. परत हे सगळं काढलं, ते पुसून घेतलं, कचरा होतं होतो ना, मग पुसून घेतलं, मी गॅस चेंज केला. आता करते कामाच्या वेळेलाच बरोबर. हेच म्हणतात, ज्या दिवशी आपल्याला घाई असते, कामं असतात ना, त्याच वेळेला अशी कामं निघतात.
तर म्हटलं साफसफाईला सुरुवात करायचीच आहे. तर पहिल्यांदा हा बाथरूमचा जो कोपरा आहे तो खूप दिवस झाले मी क्लीन केलेला नाही आहे. तिथे पण जाळी जळमाटे वगैरे होतात. तर म्हटलं पहिल्यांदा आज हा करून घेऊया, पहिल्यांदा हा कोपरा करूया आणि नंतर मग बाहेरचं सगळं झाडायला सुरुवात करूया. तर आता काय करते मी, तिथे पाण्याचा पाईप अटॅच केलेला आहे, कारण की माझी वॉशिंग मशीन तिथेच असते. मी बऱ्याच वेळेला दाखवलेलं आहे तुम्हाला, जर कोणाला माहीत नसेल तर मी पुन्हा नंतर दाखवेन केव्हा तरी. तर आता इथे आहे ना, जे नको असतं ना आपल्याला सामान, म्हणजे जे सारखं वारंवार लागत नाही, तर ते मी इथे ठेवलेलं आहे. ड्रम वगैरे जे असतात एक्स्ट्राचे, कधी पाणी नाही आलं तर भरण्यासाठी वगैरे. आणि हा जो दुसरा ड्रम दिसतोय ना, त्याच्यामध्ये नको असलेलं सामान भरून ठेवलेलं आहे. म्हणजे जसं की पिशव्या झाल्या, ज्या प्लास्टिकच्या गोण्या वगैरे असतात त्या कधीतरी लागू शकतात, तर त्या ठेवलेल्या आहेत. पाईप आहे आणि अजून छोटं मोठं जे काही सामान आहे तर ते त्या ड्रममध्ये भरून ठेवले, त्यामुळे तो ड्रम तिथे असतो. आणि बाकीची जी रिकामी टप वगैरे आहे ते पण लागत असतात आपल्याला, कधी ना कधीतरी लागत असतात. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घरात असणं तेवढंच गरजेचं आहे. कधीही त्या आपल्याला गरजेला उपयोगात येतात, त्यामुळे त्या ठेवाव्याच लागतात. तर आता काय करते, हे मी सगळं पाईप लावून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. वापरत नसल्यामुळे तिथे पण धूळ होते परत पुन्हा, म्हणून मग हे मी महिन्यातनं वगैरे वगैरे एकदा आहे ना साफ करते. तशी बघायला गेले तर इथे एवढी धूळ किंवा जाळी जळमटं वगैरे होत नाही, कारण की पूर्ण हा कोपरा आहे त्यामुळे. पण तरी पण महिन्यातनं एकदा मला इथे क्लीन करावंच लागतं. तर आता हे सगळे टप वगैरे आहेत ते मी धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. यांना पहिल्यांदा बाहेर ठेवून घेते. हा टप जो वरती दिसतोय ड्रम छोटा, तो काढून घेते. त्याच्यातलं पण सामान बघायचं आहे मला, खूप दिवस झाले काढलेलं नाही आहे, तो पण काढून घेते. आता ह्या ड्रममधल्या सगळ्या वस्तू मी पुन्हा बाहेर काढल्या, काहीच घाण वगैरे झालेलं नव्हतं, कारण की बंद असतो ड्रम. झाडून घेतला परत एकदा आणि ज्याच्या वस्तू त्या परत त्याच्यामध्ये ठेवून दिल्या. एक आमच्याकडे आहे ना हीटरसुद्धा आहे, जे म्हणजे प पाण्यातलं जे हीटर असतं ना ते पण एमर्जन्सीसाठी ठेवलेलं आहे, कारण की जसा गिझर बसवला ना, गिझर नव्हता आमच्याकडे त्यावेळेला, त्याच हीटरवर आम्ही पाणी तापवायचो, तर ते चांगलं आहे तर म्हणून ते सुद्धा एमर्जन्सीसाठी ठेवलेलं आहे. कधी गिझर वगैरे बंद पडला ना तर तेच खूप कामी येतं म्हणून ते ठेवलं आहे. तर ते गिझर होतं आणि बाकीचं जे काही छोटं मोठं सामान आहे ते पुन्हा त्या ड्रममध्ये भरून मी ठेवून दिलेलं आहे. आता काय करणार आहे, हा जो बाथरूमचा खूप कोपरा आहे ना, ह्याचा जो डोर आहे तो मी पहिल्यांदा घासून स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि तिथे समोर एक जाळी आहे, तर तिथे सुद्धा खूप धूळ येते, तर ती जाळी वगैरे पण मी पाण्याने पूर्ण क्लीन करून घेणार आहे. हे सगळं आधी मी करून घेते.
आणि मग क्लीन झाल्यानंतर दाखवते. आणि इथे ना एक बल्ब होता, तर तो बल्ब म्हणजे काय झालं त्या दिवशी ह्यांच्याकडनं ना शॉर्ट सर्किट झालं, बल्ब हे करताना काढताना शॉर्ट झाला, तर तिथपासून तिथे बल्बचं जे कनेक्शन आहे ते तर आहे पण लागत नाही आहे, तर ते पण इलेक्ट्रिशियनला दाखवायचं आहे, त्यामुळे तिथला बल्ब गेलेला आहे. त्यामुळे पण दिवसा काही एवढी आवश्यकता पडत नाही, उजेड असतो भरपूर. त्या साईडला जाळी आहे तिथून उजेड येतो. मी परत केव्हा तरी दाखवेन तुम्हाला पूर्ण असा कोपरा, मी कधी तो तुम्हाला दाखवलेला नाही आहे. याच्या समोरच्या साईडवरून उजेड येतो विंडो असल्यामुळे, पण ती पूर्ण पॅक विंडो आहे आणि अगदी जाळी लावलेली आहे बारीक तिथे. <coughs> तर आता डोर आहे तो मी पूर्ण मागून पुढून छान घासून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पाणी ओतून हे सगळं स्वच्छ धुवून घेणार आहे. तिथे पाणी असल्यामुळे हे सगळं इझी होतं आणि खूप सोपं जातं. पाणी ॲक्च्युली आमच्याकडे असल्यामुळे कधी-कधी आहे ना अशी कामं करायला पाणी खरंच गरजेचं असतं आणि खूप बरं पडतं. पण पाण्याचा अपव्यय पण मी जास्त करत नाही, जेवढं गरज आहे ना तेवढंच पाणी वापरते. तर हा बाथरूमचा कोपरा पूर्ण क्लीन करून झालेला आहे. इथलं सामान पुन्हा लावून घेते आणि बाहेरचं झाडायला घेते. आता मी पहिल्यांदा किचन झाडून घेते, सगळी जी जाळी जळमाटं आहेत ती काढून घेते दर पंधरा दिवसाला. तसंही मी करतच असते, घर साफ करू किंवा न करू, झाडू हा जो आहे तो माझा सारखा पंधरा पंधरा दिवसाला मी मारतच असते, कारण की ज्या कात्रिणी आहेत ना त्या भरपूर आहेत माझ्या घरामध्ये. त्यांना काय औषध करायचं ना तेच मला कळत नाही आहे. झुरळांना मी करू शकते, पालींना करू शकते, झुरळ माझ्याकडे सापडणार नाहीत, पण त्या ज्या बारीक कात्रिणी आहेत ना जे जाळं बनवतात त्या खरंच खूप असतात आणि कुठून येतात ना काय माहिती, खूप जाळ्या तयार करतात. त्यामुळे दर पंधरा दिवसाला हे असं करावं लागतं. आणि नेहमीप्रमाणे मी जसं सांगत असते माझ्या व्हिडिओमध्ये की रूम आमची फ्रंट साईडला असल्यामुळे, कन्स्ट्रक्शनची कामं चालू असल्यामुळे धूळ माती प्रचंड प्रमाणात येते, त्याच्यामुळे सुद्धा खूप जाळ्या वगैरे होतात आणि माती येते घरामध्ये. त्यामुळे पंखेसुद्धा खूप घाण होतात, अगदी पंधरा पंधरा दिवसाला म्हटलं तरी चालेल एवढे पंखे घाण होतात. तर आता हे सगळं मी पहिल्यांदा आहे ना किचन झाडून घेणार आहे, हॉल पण पूर्ण मी झाडून घेणार आहे. म्हणजे आज हे सगळं झाडून वगैरे व्यवस्थित सगळं क्लीन करून घेतलं ना म्हणजे मी उद्या भांडी काढण्यासाठी रिकामी, म्हणजे मला भांड्यांचं मध्ये घाण वगैरे काही पडणार नाही घासून ठेवल्यावर भांडी. त्यामुळे आज म्हटलं सगळं घर आपण व्यवस्थित क्लीन करून घेऊया, झाडून घेऊया, म्हणजे उद्या किचन क्लीन करण्यासाठी मी मोकळी होईन. आणि गॅलऱ्या पण मी सकाळी काय केलं पूर्ण क्लीन करून घेतल्या, व्हिडिओ केला नाही. व्हिडिओ करत बसल्या ना की मग प्रत्येक अँगलने शूट करायला खूप वेळ जातो आणि घरामध्ये मी एकटी असल्यामुळे मग मला थोडंसं अवघड होतं. ते प्रथम असला तर बरं पडतं, नाहीतर मग खूप अवघड होतं. म्हणून मग मी काय केलं, गॅलऱ्या पूर्ण आज मी क्लीन करून घेतल्या, पूर्ण वरून खालून धुवून घेतल्या गॅलऱ्या, त्यातले जाळी जळमाटं काढली, थोडंसं भंगार होतं, पसारा पडला होता तो वेगळा केला. प्रथमला ते भंगार सगळं दिलं, तो देऊन आला आणि जे काय होतं ते गॅलरी वगैरे क्लीन केलं. उद्या दाखवेन मी तुम्हाला. असं सगळं छोटी मोठी ही कामं उरकली ना की मग महत्त्वाचं तर किचन आहे माझं. किचन एकदा क्लीन झालं की बाकीचे अजून बरीचशी कामं आहेत ती करायला मी मोकळी होईन. आणि इथे दाखवलं मी तुम्हाला किती कचरा पडला आहे, पंधरा दिवसाची जी धूळ आहे ती किती पडली आहे. तर आता स्वच्छ कचरा काढून घेतला, लगेच लादीसुद्धा स्वच्छ पुसून घेतली, कारण की कामं उरकली होती माझी मागाशी सगळी. लादी पुसायची राहिली होती तर धूळ झाडायची होती म्हणून मी लादी पुसायची ठेवली होती. आता ते हे सगळं झालेलं आहे आणि टाईम पण भरपूर उरला होता माझ्याकडे. तर म्हटलं आता काय करूया, मग हा जो बेड आहे ना तो पण मी जवळजवळ ती दोन ते तीन तीन महिने तरी झाले असेल अजिबात मी साफ करायला काढलेला नाही आहे. तीन चार महिने तरी झाले असतील मी साफ नाही करायला काढला अजिबातच. तर म्हटलं चला ह्याच्यात पण काही झुरळं वगैरे झालीत का, काही आहे का ती एकदा चेक करूया, कारण की लास्ट टाईम कधी केला होता तोच मला आठवत नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं ना तीन चार महिने तरी झाले असतील मी याला साफ करून. तर टाईम होता म्हणून म्हटलं चला ह्याला पण आपण साफ करून घेऊया. आणि यातलं जे सामान आहे ते सगळं पहिल्यांदा मी काढून घेते बाहेर आणि जे अंथरूण आहे ती पण काढते आणि स्वच्छ करून पुन्हा एकदा लावून घेते ह्या बेडलासुद्धा. म्हणजे बेड पण क्लीन होऊन जाईल, अशी कोणतीच म्हणतात ना कोपरा बाकी ठेवणार नाही आहे मी साफ करण्यासाठी, सगळीच क्लिनिंग करून टाकणार आहे. कारण की वर्षातनं दोन वेळा तरी मी अशी डीप क्लिनिंग करते. महिन्याला तर आपण घर सारखं साफ करतच असतो, जाळी झरमाटं झाली, भांडी झाली, हे किचन वगैरे तर माझं सारखं चालूच असतं. पण हे जे महत्त्वाचं आहे ना का जे हे जे बेड झालं किंवा अजून काय ज्या गोष्टी आपण सारख्या सारख्या करत नाही तर त्या वर्षांत दोन वेळा तरी मी करतेच करते, एक तर गणपतीला आणि दिवाळीला ही डीप क्लिनिंग माझी असतेच असते. आणि इथे बघता तुम्ही बेडचा सगळा पसारा काढून घेतलेला आहे, गोधड्या झटकल्यात थोड्या थोड्या आणि बेडमध्ये ना खूप सारा कचरा झाला आहे. कारण की काय होते, बेड खूप जुनं असल्यामुळे त्याच्यामध्ये ना थोडीशी ती जी वरची फळी आहे ती थोडी थोडी निघायला लागलेली आहे तिचा भुसा. आणि तो काय होतोय, बेड चांगला आहे फक्त त्याची जी पट्टी आहे ना वरची फळी आपण ठेवतो त्याचं थोडंसं हे निघालं आहे, तर बघताय तुम्ही थोडंसं निघाल्यामुळे त्याचा भुसा जो आहे तो सारखा बेडमध्ये पडतो आणि कचरा भरपूर होतोय. बाकी झुरळ म्हणाल ना तर एक सुद्धा झुरळ मला सापडलं नाही, अजिबात झुरळ नाही आहे. कारण की हीट अँटीरोट जेल आणल्यापासून ना झुरळांचं नावनिशाण राहिलेलं नाही आहे घरामध्ये, त्यामुळे झुरळांचा त्रास तर माझा खरोखर गेला आहे. आणि तुमच्या घरात जरी झुरळं असली ना तर एकदाच तुम्ही, थोडंसं कॉस्टली आहे ते साडेतीनशे रुपयाचं हीट अँटीरोट जेल आहे, पण एकदा आणलं ना तुम्ही की तुम्हाला ते वर्षभर पुरेल आणि अजिबात बघायची गरज नाही. एक एक डॉट जर तुम्ही सगळीकडे ठेवलात की जिथे झुरळ येतं तिथे, तर अजिबात तुमच्या घरात झुरळ अजिबात म्हणजे अजिबात होणार नाही, नाममात्रसुद्धा झुरळ होणार नाही. तसंच मा माझ्या घरात पण आहे ना झुरळ अजिबात सापडत नाही हीट अँटीरोट जेल वापरल्यापासून. तर आता इथे बेडमधला मी सगळा कचरा पहिला झाडूने भरून घेतलेला आहे स्वच्छ आणि इथे पुसून घेते आहे बेड ओल्या कपड्याने आणि वाळून मग पुन्हा मी हे सामान व्यवस्थित लावून घेईन बेडमध्ये. आता बेड पण थोडासा खेचून घेतलाय, मोकळा असल्यामुळे त्याला खेचायला जास्त अवघड पडलं नाही. काय होतं, बेड असल्यामुळे आपण आहे ना बेडच्या पाठीमागे किंवा कोपऱ्यामध्ये खाली बेड खाली आपला जोपर्यंत हात जातो तोपर्यंत आपण पुसून घेतो किंवा कचरा काढून घेतो. पण जर त्याच्या पाठीमागे आपल्याला झाडायचं असेल ना तर बेडमध्ये सामान असल्यामुळे त्या सरकवणं बेड खूप अवघड पडून जातं. त्याचे पाय पण नाजूक असल्यामुळे आपण त्याला भरलेला बेड सरकवू शकत नाही. मग आज काय केलं, बेड पूर्ण पुढे सरकवून घेतला, त्याच्या पाठीमागे जी काही घाण धूळ वगैरे होती ती झाडून छान पुसून घेतलं ओल्या कपड्याने आणि म्हणजे ते पण सगळं छान क्लीन झालेलं आहे. तर हे करून घेतलं. गोधड्या आता पुन्हा मी झटकून व्यवस्थित आतमध्ये लावून घेते. अंथरुणं पण आहेत ना भरपूर आहेत माझ्याकडे, म्हणजे आम्ही तीन माणसं जरी असलो ना तरी आईचं आमच्या पहिल्यापासून म्हणणं असं असायचं की कोणी पाहुणे आले कोणी आलं तर अंथरुणं कमी पडू नयेत, तर अंथरुणं असावीत म्हणून मग तिच्याकडनं मी भरपूर अशा गोधड्या नवीन लग्न झालं तेव्हा शिवून घेतल्या होत्या. जसं आम्ही वेगळं राहायला आलो तशा गोधड्या शिवून घेतल्या होत्या तिच्याकडनं. तर अंथरुणंसुद्धा भरपूर आहेत माझ्याकडे, पण कधी पाहुणे येत नाहीत आणि त्या गोधड्यांची गरजही पडत नाही <laughs> असं होतंय. तर असो, चला आता हे सगळं उरकून घेते, लावून घेते आणि मग भेटते तुम्हाला. फायनली बेड राहिला होता तर तोही क्लीन झालेला आहे व्यवस्थित. सगळा पसारा मस्त पुन्हा एकदा लावून घेतलेला आहे. बेडचं सामान आहे हे बेडमध्ये आपोआप बसून जातं, ॲडजस्ट होऊन जातं. चला बेडचं झालंय, सगळी कामं उरकली, मस्त आता चहा घेते. आज आहे शुक्रवार, मार्केट आहे, तर मी चाललेली आहे भाजी घ्यायला एकदम आठवड्याच्या सगळ्या. आणि हे पण येतात, पण त्यांची तब्येत बरोबर नाही आज, चमक भरली कमरेत त्यांना, त्यामुळे त्यांना चालवत पण नाही अजिबात. चला आता जाऊया पटकन. तर भाज्या आणल्या, तेवढ्या मार्केटमध्ये काय भाज्या नव्हत्या जास्त आज, आणि कोथिंबीर तर बघायला पण मिळाली नाही अजिबात, अजिबातच कोथिंबीर महाग झाली त्यामुळे दिसलीच नाही, पाहिजे होती पण मग नाही आणली. शेवट मग काय आणलं, फक्त वांगी आणली मोठी मोठी भरताला ही अशी, त्याचं भरीत चांगलं लागतं. ते टोमॅटो स्वस्त झालेत आता भरपूर, टोमॅटो आणलेत, कारली आणली आहे आणि शेवगाची शेंगा, केळी आणि हे फ्रूट आणले, म्हणजे ॲपल आणि केळी आणलीत बस. बाकी तर काय नाही आणलं जास्त. भाज्या त्याच त्याच खाऊन ना कंटाळा आला, कोबी, फ्लावर, बटाटा तेच तेच आहे सगळं, त्यामुळे नाही आणलं. मग यावेळेला एवढंच भाज्या आणल्या. चला आता चपात्या करून गेले होते, जेवायचे आता. चला व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे. किचन ओटा दाखवते तुम्हाला, क्लीन झाला आहे, सगळं करून झाले. आणि उद्या आहे शनिवार, यांचा उपवास आहे, त्यामुळे साबुदाणे भिजत घातले थोडे यांच्यासाठी, आम्ही पण तोच नाश्ता करू. प्रथमने ॲपल खाल्लं आणि साल ही इथेच अशीच टाकून दिली, त्याला म्हटलं भरून ठेव, आणि तशीच टाकून दिली. चला बाकी सगळी कामं उरकलीत आता. चला उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, कमेंट देखील करा. तुमच्या कमेंट मला वाचायला, त्याच्यावर रिप्लाय द्यायला खूप आवडतो. आणि आता खूप दिवस झाले मी व्हिडिओसुद्धा टाकत नाही आहे, त्यामुळे तर प्रयत्न करते आता एक दिवसाआड दोन दिवसाआड तरी व्हिडिओ येतील याचा, होप सो. चला बाय बाय.